रविकांत तुपकरांच्या नेतृत्वात अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलनासाठी शेतकऱ्यांची फौज रवाना. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीसंदर्भात राज्य व केंद्र सरकारने दिलेल्या शब्दांची अंमलबजावणी न केल्याने शेतकरी संतप्त. येलो मोझॅक बोंडअळी व पावसात खंड पडल्याने झालेल्या नुकसानापोटी 100% नुकसान भरपाई मिळावी, सोयाबीन कपाशीला दर मिळावा, पीक विम्याची 100% फायनल रक्कम लवकर मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 महिन्यांपासून सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. एल्गार रथयात्रा, 20 नोव्हेंबर रोजी बुलढाण्यात झालेला एल्गार महामोर्चा, सोमठाणा येथील रविकांत तुपकर यांचे अन्नत्याग आंदोलन व मुंबईत मंत्रालय ताब्यात घेण्यासाठी हजारो शेतकऱ्यांनी दिलेली धडक यामुळे राज्य सरकारने 29 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांशी चर्चा केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या चर्चेत बहुतांश मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या. तसेच सोयाबीन कापूस दरवाढी संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुषजी गोयल व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत 9 डिसेंबर रोजी बैठक झाली. काही गोष्टींसाठी सरकार सकारात्मक असल्याचे बैठकीत केंद्रीय मंत्री गोयल यांनी सांगितले. मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी सरकारला 15 डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती. ती मुदत संपली, पण सरकारने अद्याप शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात अंमलबजावणीला सुरुवात केली नसल्याने शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. यानुसार आज 18 डिसेंबर रोजी समृद्धी महामार्गावरील मेहकर जवळील फरीदापूर टोल येथील शेतकऱ्यांची फौज नागपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. उद्या 19 डिसेंबर रोजी सकाळी अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा इंगा काय असतो हे उद्या सरकारला दाखवू, असा इशारा रविकांत तुपकर यांनी यावेळी दिला आहे.
सोयाबीन कापूस उत्पादकांच्या बाबतीत सरकार अजिबात गंभीर नाही आहे. हजारो सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी गेल्या 2-3 महिन्यापासून रस्त्यावर उतरलेले आहेत. या शेतकऱ्यांची मागणी काय आहे की सोयाबीनला आणि कापसाला दरवाढ मिळाली पाहिजे, केंद्र सरकारनं आयात निर्यातीच्या धोरणात बदल केला पाहिजे, दुष्काळाची 1 रुपयाची मदत अजूनपर्यंत मिळालेली नाही, येलो मोझॅक, बोंडअळी आणि लाल्यामुळे जे नुकसान झालं त्याचा सुद्धा एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून पडला नाही, पीक विम्याची फायनल रक्कम अजून शेतकऱ्यांना मिळाली नाही. अरे काय शेतकऱ्यांनी मरायचं का? आम्ही माणसं नाही आहोत का? आमचं जगणं माणूस म्हणून तुम्ही मान्य करणार आहे की नाही करणार आहे, हा सरकारला आमचा सवाल आहे.
आमचा जीव गेल्यावर तुम्हाला जाग येणार आहे का? आमची आत्महत्या झाल्यावर मग तुमच्या डोकं ठिकाणावर येणार नाही का? आज रोज 4 शेतकरी विदर्भामध्ये आत्महत्या करताय. या सरकारला लाज वाटली पाहिजे की कशाच्या भरोश्यावर तुम्ही अधिवेशन घेता? अरे नागपूरचं अधिवेशन हे विदर्भातल्या प्रश्नांवर चर्चा करून न्याय देण्यासाठी असतं. काय चर्चा तुम्ही करता? सोयाबीन कापूस पट्ट्यातून निवडून येणारे आमदार खासदार ना विधिमंडळात बोलत ना दिल्लीच्या अधिवेशनात बोलत, का अंडे उबायला तुम्ही निवडून गेले का? या आमदारा खासदारांना सुद्धा आम्ही आता जा विचारणार आहे की तुम्ही तिथे जाऊन सोयाबीन कापसाच्या दरवाढीबद्दल काय बोलले? सरकारनं जर का आता सोयाबीन कापूस उत्पादकांच्या बाजूनी निर्णय घेतला नाही, दरवाढ आणि नुकसान भरपाई पीक विम्याचा निर्णय जर का तुम्ही आम्हाला आता दिला नाही तर उद्या 19 डिसेंबरला सकाळी 8 वाजता नागपूरच्या अधिवेशनावर आम्ही हल्लाबोल करणार आहे. आडवा आडवीचा प्रयत्न केला तर मात्र गनिमी काव्यानं आंदोलन होईल. आम्ही आता जीव गेला तरी बेहतर, पण आता न्याय मिळाल्याशिवाय हटणार नाही, अशी आमची शेतकऱ्यांची भूमिका आहे.